नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर ते तावडे हॉटेल रोडवरील तावडे हॉटेलजवळ असणाऱ्या अमन सुपर स्टोर्सला शॉर्ट सर्किटने आज सकाळी अचानक आग लागली. आगीमध्ये 2.5 लाख रुपयाचे साहित्य जळून भस्मसात झाले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर ते तावडे हॉटेल रोडवर संदीप पमनानी यांचं अमन सुपर स्टोर्स नावाचं होलसेल आणि रिटेल दुकान आहे. या दुकानांमध्ये किराणा मालापासून इतर अन्य साहित्य विक्री केले जाते. रविवारी दिनांक 31 रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागली. दुकान बंद असल्याने आतून मोठ्या प्रमाणात धूर येत होता. परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर दुकानाचे मालक संदीप यांना फोनवरून माहिती देण्यात आली आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले. दरवाजा उचकटून जवानांनी आत पाण्याचा भडीमार केला. दोन अग्निशामक बंबांनी अथक परिश्रम करून 2 तासानंतर आग आटोक्यात आणली. यामध्ये सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचे साहित्य जळून खाक झाले. यावेळी मुख्य रस्त्यावरील वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झाली होती. गांधीनगरहून शिवसिद्ध न्यूजसाठी प्रकाश दळवी.